मावळचे लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे व कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी आदिवासी भवनाचे भूमिपूजन आज आज जागतिक दिवशी के त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कार्यक्रमासाठी संतोष भोईर, भाई गायकर, संकेत भासे तसेच प्रसाद थोरवे, मनोहर थोरवे व अन्य मान्यवर तसेच आदि हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते व यावेळी आदिवासी जागतिक दिनाच्या दिवशी आदिवासी बांधवाने आगळ्या वेगळ्या पद्धतीने नृत्य सादर करण्यात आले, तर कोणी गायले तर कोणी नाच सादर केले व या कार्यक्रमासाठी आलेले मान्यवर मावळ लोकसभेचे खासदार यांनी सर्व आदिवासी बांधवांना संबोधित केले. तसेच कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनीही केले व आदिवासी बांधवांनीही संबोधित केले. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूजने.
म्हणून आज स्वातंत्र्याला अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना आदिवासींच्या मागणीकडे कोणी लक्ष देत नव्हता, परंतु या ठिकाणी आदरणीय महेंद्र थोरवे साहेबांसारखी एक महान विभूती या मतदारसंघाचा आमदार झाल्यानंतर आज खऱ्या अर्थाने आदिवासींच्या पाठीवरती शाबासकीची थाप पडलेली आहे आणि बंधूंनो, तुमची मागणी आज मान्य झालेली आहे. कारण याचा पाठपुरावा करताना आले किती गेले किती हे आपण बघितले, त्यांच्यावरती मला काय राजकारणावरती बोलायचं नाही. मी समाजाचा पाईक म्हणून बोलतो. समाज हा एक संघ असावा, समाज हा एक रूप असावा, जेणे त्या कारणाने समाजाची उन्नती होईल. आज समाजामध्ये शिक्षण, आरोग्य ह्या गोष्टींचा अभाव होत आहे. आज शिक्षणाच्या प्रवाहाकडे आदिवासी ओढला गेलेला आहे. आज बहुसंख्य तरुण या ठिकाणी चांगले सुशिक्षित आहेत. या तरुणांना माझं एवढंच सांगणे, बांधवांनो, ज्यासाठी आपण अट्टहास केला होता तो दिवस आज गोड झालेला आहे. म्हणून सर्वांनी या ठिकाणी आमदार साहेब आणि खासदार साहेब यांना धन्यवाद द्यावे, त्यांचा आभार मानावे, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
राज्यामध्ये विविध विधानसभा मतदारसंघामध्ये अशा घटना होतातच आणि त्या होतच राहतील. आपण जर या विधानसभेचा विचार केला, महेंद्रशेठ थोरवे या विधानसभेमध्ये शिवसेनेचं प्रतिनिधित्व करत असताना सहयोगी पक्षाने किती मदत केली याचं देखील आत्मचिंतन सहयोगी पक्षाने केलं पाहिजे. शेवट अपेक्षा आपण महायुती म्हणून ठेवतो, आपण काय केलं हे देखील आपण त्यांनी ठरवलं पाहिजे. तटकरे साहेब मला अधिवेशनादरम्यान किंवा दिल्लीमध्ये नेहमीच भेटतात, परंतु या सगळ्या घटनेमध्ये तो विषय माझा नाही, तो विषय नेत्यांचा आहे, म्हणून महायुतीचे नेते तो निर्णय नक्कीच घेतील. राज्यभर ज्या ठिकाणी कार्यकर्त्याला, स्थानिक नेत्याला असं वाटेल की आपल्याला स्वपक्ष बळावरती लढायचं आहे, तो नक्कीच नेता घेईल. महायुतीमध्ये तीन घटक पक्ष आहे, तीन घटक पक्षामध्ये सक्षम असे अनेक कार्यकर्ते, शेवट कार्यकर्त्याला आपण थोपू शकत नाही आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं व्यक्तिगत स्वरूपामध्ये की पक्षाची भूमिका नाही, पण मी मला असं वाटतं की कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम जो तो पक्ष करतो तशी शिवसेना पक्ष कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करतो.
भूमिका आहे, शिवसेनेची आग्रही भूमिका आहे की पंधरा ऑगस्ट पूर्वीच भरत गोगावले रायगडचे पालकमंत्री हवेत, मात्र राष्ट्रवादी विरोधात.
तुम्हा सगळ्यांना कल्पना आहे की आम्ही सुरुवातीपासूनच तिन्ही आमदार एकत्रपणे येऊन त्या ठिकाणी आमची ती मागणीच आहे की भरतशेठ गोगावले यांना रायगडचे पालकमंत्री करावेत म्हणून. परंतु राज्यामध्ये आता तीन पक्षांचं सरकार त्या ठिकाणी आहे, त्यामुळे जे काही आत्ता राजकारण सध्या सुरू आहे त्याच्यामध्ये आता आमची भूमिका आहे की पंधरा ऑगस्टला भरतशेठ यांना रायगडला त्या ठिकाणी झेंडावंदनासाठी त्या ठिकाणी संधी देण्यात यावी. फक्त संधी देण्यात फक्त झेंडावंदनासाठीच नव्हे तर रायगडचं पालकमंत्रीपदसुद्धा भरतशेठ गोगावले यांनाच मिळावं अशी आग्रही मागणी आमची त्या ठिकाणी प फडणवीस साहेब असतील, शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांकडे आम्ही सातत्याने करत आहोत. आणि आम्हाला पूर्णपणे कल्पना आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये तिन्ही नेत्यांना जरी वरती त्या ठिकाणी राजकीय अडचण असतील तर त्यातनं मार्ग काढून रायगडचं पालकमंत्रीपद हे भरतशेठ गोगावले यांच्या रूपाने शिवसेनेला मिळेल असा आत्मविश्वास आम्हाला त्या ठिकाणी आहे.
राष्ट्रवादीचा एक मेळावा झाला होता. या मेळाव्यावर पक्षांनी जो एबी फॉर्म दिलेचा फॉर्मॅट मला जर एक रात्र अगोदर कळला असता तर आज कर्जतचा आमदार हा राष्ट्रवादीचा असताना माझ्यासोबत बसला असता. म्हणजे याचाच अर्थ तुमच्या निवडणुकीला सगळा खेळ पूर्वनियोजित होता का?
होय, तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्वनियोजित प्लान हा त्यांचा त्या ठिकाणी होता आणि त्या पद्धतीने त्यांनी केले. फक्त आता एवढंच होतं की त्यांनी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म न देता अपक्ष उमेदवार म्हणून समोर आणला, परंतु संपूर्ण राष्ट्रवादी संपूर्ण राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर ठामपणे उभी तटकरेंनी त्या ठिकाणी केली गेली. त्यामुळे एबी फॉर्म दिला काय आणि अपक्ष उभा केला काय ते एकच आहे. एबी फॉर्म दिला असता तरी तेवढीच मतं पडली असती, का त्यापेक्षा कमीसुद्धा पडली असती, कारण अपक्ष उमेदवार असल्यामुळे बाकी पक्षांनी पाठिंबा त्या ठिकाणी दिला गेला. कदाचित राष्ट्रवादीचा उमेदवार त्या ठिकाणी उभा असता तर बाकी पक्षांचा पाठिंबा त्या ठिकाणी मिळाला नसता. त्यामुळे हे सगळं तटकरेंनीच त्या ठिकाणी घडवून आणलेलं षडयंत्र होतं.
साहेब, दिल्लीला जी.